Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महापौर वंदना मगरे यांची पहिलीच बैठक, स्वच्छता व पाणीपुरवठा विभागाचा घेतला सविस्तर आढावा. जालना महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित महापौर वंदना मगरे यांच्या अध्यक्षतेखाली आज महानगरपालिकेची पहिली अधिकृत बैठक पार पडली. या बैठकीत शहरातील स्वच्छता व्यवस्था आणि पाणीपुरवठा विभागाचा सविस्तर आढावा घेण्यात आला. शहर स्वच्छ आणि पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याचे संकेत यावेळी देण्यात आले. जालना महानगरपालिकेच्या सभागृहात पार पडलेल्या या बैठकीत शहरातील स्वच्छतेची सद्यस्थिती, कचरा संकलन व्यवस्था, मनुष्यबळाची उपलब्धता आणि यंत्रसामग्रीची स्थिती यावर सखोल चर्चा करण्यात आली. शहरातील काही भागात स्वच्छतेबाबत नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारीचा आढावा घेऊन त्यावर तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना महापौर वंदना मगरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच पाणी पुरवठा विभागाचाही सविस्तर आढावा घेण्यात आला. शहरात नियमित आणि एक दिवस आड पाणीपुरवठा करण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सुधारणा करण्यावर भर देण्यात आला. पाणीपुरवठा यंत्रणेची सद्यस्थिती, पाईपलाईन दुरुस्ती, गळती रोखणे आणि पंपिंग स्टेशनची कार्यक्षमता या संदर्भात माहिती घेण्यात आली. यावेळी उपमहापौर राजेश राऊत यांनी सांगितले की जालना शहरातील नागरिकांना नियमित व सुरळीत पाणीपुरवठा मिळावा यासाठी महानगरपालिकेकडून विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. एक दिवसआड पाणीपुरवठा करण्याचा मानस असून त्यासाठी आवश्यक तांत्रिक सुधारणा आणि नियोजन करण्यात येणार आहे. शहर स्वच्छ आणि सुव्यवस्थित करण्याच्या उद्देशाने हे बैठक पहिले महत्त्वाचे पाऊल ठरले असून येत्या काळात विविध विभागांचा आढावा घेऊन विकास कामांना गती देण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. घेण्यात आलेल्या या आढावा बैठकीमध्ये पाणी पुरवठा व स्वच्छता विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित महापौर वंदनाताई मगरे यांच्या अध्यक्षतेखाली स्वच्छता विभाग आणि पाणी पुरवठा विभाग अशा दोन विभागाच्या आज या ठिकाणी बैठका घेण्यात आला. स्वच्छतासाठी दर मंगळवारी या ठिकाणी सुट्टी असते, त्याच्यामुळं बराचसा कचरा मंगळवारी जमा होतो आणि त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी दुसरा दिवस त्यांना खूप अवघड या ठिकाणी होतो, कारण घंटागाडी बंद असते, ट्रॅक्टर बंद असते आणि लेबर पण येत नाही. तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी एक पर्याय म्हणून सोमवारी पन्नास टक्के लेबर म्हणजे फिफ्टी पर्सेंट लेबर त्यांना सुट्टी द्यायची आणि मंगळवारी पन्नास टक्के लेबर यांना सुट्टी द्यायची. त्याचप्रमाणे घंटागाडी असेल, ट्रॅक्टर असेल, हे दोन्ही बी सोमवारी आणि मंगळवारी सुरू राहावे अशा मॅडमनी आणि आम्ही या ठिकाणी सर्व एस आय विभाग प्रमुख आणि त्यांचे जे स्वच्छता कर्मचारी या ठिकाणी आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहे.
आज दोन दिवसापासून महापौर मॅडम जुना जालना असन, नवीन जालना असन, दोन्ही विभागाचा त्यांनी दौरा केला. आज त्यांच्यासोबत मी स्वतः होतो. तर आम्ही काही एस आय यांच्यासोबत चर्चा केली की त्यांना स्वच्छतासाठी काय आवश्यक या ठिकाणी लागतं. तर बऱ्याच लोकांनी एस आयने या ठिकाणी काही लोकांनी घंटा गाड्याची मागणी या ठिकाणी केली, काहींनी लेबरची मागणी केली, काहींनी जे सी पीची केली, टिप्परची केली. तर त्याप्रमाणे एक ॲडिशनल आम्ही एक जे सी पी आणि चार ट्रॅक्टर आणि वीस लेबर असं आम्ही स्वच्छतासाठी एक ॲडिशनल टीम तयार केलेली आहे, जे प्रत्येक प्रभागामध्ये एस आयचा जो प्रभाग असतो, जे त्यांचं जे झोन आहे एस आयचे, तर त्या ठिकाणी अदलून बदलून त्या ठिकाणी जाईल आणि जास्तीत जास्त स्वच्छता कशी होईल त्याकरता आमचं या ठिकाणी संपूर्ण लक्ष आहे. आता घंटा गाड्या पासष्ट होत्या, पन्नास ही घंटा गाड्या आज सुरू नाही आहे. परंतु आता याच्यामधून आम्हाला या ठिकाणी मार्ग काढायचा आहे. आम्ही जालना शहरवासियांना या ठिकाणी विनंती करतो की काही दिवस थांबा, आम्ही नवीन घंटा गाड्या सुरू करणार आहोत. परंतु तोपर्यंत जसं आम्हाला या ठिकाणी त्याच यंत्रणेद्वारे या शहराची स्वच्छता करणं पडेल, तर आपलं सहकार्य या ठिकाणी अपेक्षित आहे. दुसरी आमची या अगोदरची बैठक पाणी पुरवठ्यावर झाली. पाणी पुरवठ्यावर बी आम्ही या ठिकाणी जे आमचे डिप्टी होते आणि विभाग प्रमुख होते त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा केली. तर खरं जर पाहिलं तर हे एवढं मोठं शहर आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की या शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी दोन स्रोत या ठिकाणी आहे, एक जायकवाडीचं आहे आणि एक घाणेवाडीचं आहे. या दोन स्रोत म्हणून या ठिकाणी शहराला पाणी पुरवठा होतो. अगोदरच्या जे या ठिकाणी स्रोत होते, घाणेवाडीचं जे पंधरा एम एल डीचं पाणी, परंतु आज तिथं पाईपलाईन सगळी खचलेली असल्यामुळं तिथून फक्त चार एम एल डी आम्हाला पाणी येतं आणि जायकवाडीवरून चोवीस एम एल डी पाणी येतं. त्याच्यामध्ये जवळजवळ चार एम एल डी पाणी अंबड आणि दोन एम एल डी पाणी लिकेजेसमध्ये जातं आणि अठरा एम एल डी पाणी हे आपल्या शहराला या ठिकाणी मिळतं. नवीन फिल्टर बेड तर याचं काम या ठिकाणी सुरू आहे. नवीन फिल्टर बेड जवळजवळ पस्तीस एम एल डीचं आहे. तर हे पूर्ण झालं तर दररोजसुद्धा आम्ही शहराला पाणी देऊ शकतो. परंतु ज्यावेळेस आम्ही आढावा घेतला तर आमच्या असं लक्षात आलं की याला स्टोअर करण्यासाठी जे टाक्या लागत्या पाण्याच्या, तर त्या टाक्या आम्ही त्याचा एक अंदाज या ठिकाणी काढला. त्यांच्या विभाग प्रमुखून जी आम्ही या ठिकाणी माहिती घेतली तर आम्हाला असं कळालं की हे पंचवीस एम एल डी पाणी या ठिकाणी स्टोअर होऊ शकतो. तर आम्हाला याच्यामध्ये अजून काही काम करणं गरजेचं वाटलं तर या ठिकाणी पी एम सीची एक नेमणूक या ठिकाणी होणार आहे आणि त्या पद्धतीनं पुढील जी कारवाई आहे त्यानुसार होईल. स्टोरेज या ठिकाणी पाण्यासाठी आम्ही वाढवण्याचा आमचा एक दुसरा या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. नगर उद्यानमधून आपल्याला सांगतो की पस्तीस एम एल डी पाणी अंबडचा जो फिल्टर बेड आहे त्या ठिकाणी काम सुरू आहे आणि आपल्या घाणेवाडीचं पंधरा एम एल डीचा जे एस कॉलेजचा पाठीमागचा जो फिल्टर बेड आहे त्या ठिकाणी काम सुरू आहे. असं काही ठिकाणी मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे जे इंटरनल डिस्ट्रीब्युशन त्या ठिकाणी डिस्टर्ब झालेली तर ते त्या ठिकाणी काही वॉल टाकायचा आहे, आम्हाला काही टाक्यावरचे वॉल खराब झालेले ते वॉल हे करायचे. काही ठिकाणी पाईपलाईन चार इंची आहे तर त्या ठिकाणी सहा इंची करायची, काही ठिकाणी आठ इंची करायची. असे अनेक प्रश्न तांत्रिक आम्ही या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ऐकून घेतले, समजून घेतले आणि लवकरात लवकर जालना शहरवासियांना पाण्यापासून दररोज होणार किंवा एक दिवस आड पाणी देण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे, आमचा मानस आहे. त्याचप्रकारे ज्या विंधन विहिरी आहे त्या विंधन विहिरीचं सुद्धा आम्ही या ठिकाणी आढावा घेतला. जे जवळजवळ या शहरामध्ये नऊशे एकोणसत्तर विंधन विहिरी खोदल्या गेल्या होत्या, त्याच्यामधून दोनशे पंच्याण्णव सुरू आहे आणि दोनशे पस्तीसचं काम या ठिकाणी आपण करू शकतो अशा सूचना आम्हाला या ठिकाणी त्यांनी दिल्या. फिफ्टी थ्री म्हणजे त्रेपन्न विद्युत मोटार आहे आपल्या नगरपालिकेच्या, तिथून सुद्धा आम्ही पाणी पुरवठा करतो. तर या सर्व आढावा आम्ही पाणी पुरवठ्याचा सुद्धा घेतलेला आहे. जालना शहराला शुद्ध आणि चांगला पूर्णपणे पाणी पुरवठा व्हावा हे आमचा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे.
प्रशासनाच्या वतीने काही बैठका वगैरे आढावा घेतलाय, काय बैठका, नेमकं काय सूचना दिल्या?
प्रशासनाच्या मार्फत आम्ही जालना महानगरपालिका स्वच्छता आणि पाणी पुरवठा या दोन विभागाची बैठक घेतली. त्यात स्वच्छतेवर जास्त भर देण्यात येईल. लेबरची कमतरता आहे, कर्मचारी प्लस घंटा गाड्या ज्या आहेत त्या बंद आहेत, काही चालू आहेत. आणि पाणी पुरवठा विभागामध्ये ज्या अंडरग्राऊंड पाईपलाईन आहे, मोटर दुरुस्ती आहे आणि वॉल आहेत, या समस्या जाणवल्या आणि त्यातून कसं मार्ग काढता येईल यावर आम्ही चर्चा केली.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.